मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव शेखर आहे आणि ही घटना माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. साधारण 2015 ते 2016ला घडली असेल. मी तेव्हा चाकण MIDCला एका इलेक्ट्रॉनिक कंपनीत कामाला होतो. माझी तेव्हा सेकंड शिफ्ट चालू होती. सेकंड शिफ्ट दुपारी 3 वाजता चालू व्हायची आणि रात्री 11:30 वाजता सुटायची. मी सेकंड शिफ्टचा सुपरवायझर असल्यामुळे मला कंपनीतून निघायला थोडा उशीरच व्हायचा. आमची कंपनी जास्त काही मोठी नव्हती, म्हणून सेकंड शिफ्टचे सर्व कामगार घरी सोडल्यानंतर सर्व लाईट वगैरे, मशीन वगैरे मलाच बंद करून कंपनीच्या बाहेर निघावे लागत असे. म्हणून कधीकधी उशीरच व्हायचा आणि त्या दिवशीही माझी सेकंड शिफ्टच होती, म्हणून मला उशीरच झाला होता. तशा आजूबाजूला खूप कंपन्या होत्या, पण त्या सर्व कंपन्यांमध्ये सेकंड शिफ्ट तेव्हा लागून होती. आमची एकच अशी कंपनी होती, तिथंच त्यावेळेस सेकंड शिफ्ट लागू होती. म्हणून सेकंड शिफ्ट सुटल्यानंतर खूप भयानक वातावरण आजूबाजूचं वाटायचं. फक्त मोठमोठ्या कंपन्या काळ्याकुट्ट अंधारामध्ये झाकलेल्या दिसायच्या. पण मला रोजची सवय असल्यामुळे मला काही वाटत नव्हते. पण त्या दिवशी माझ्यासोबत आश्चर्यचकित करणारी घटना घडली. त्या रात्री साधारण 11:30 वाजता माझी सेकंड शिफ्ट सुटली. सर्व कामगार कंपनीच्या बाहेर निघाल्यानंतर मीही काही लाईट वगैरे बंद करून दररोजप्रमाणे काम आटपून कंपनीच्या बाहेर निघालो. समोरच पार्किंगमध्ये लावलेली माझी कार काढून मी निघालो. पूर्ण MIDC जणू झोपलेली असावी असं काहीसं वाटत होतं. काही अंतर पार केल्यानंतर एक छोटीशी चहा हॉटेल उघडी असायची. तिथं मी दररोज चहा प्यायचो आणि निघायचो. ते चहा टपरीवाले काका माझे चांगलेच ओळखीचे झाले होते. त्यांचं घर तिथंच त्यांच्याच टपरीजवळ असल्यामुळे ते खूप वेळपर्यंत त्यांची चहाची टपरी ते उघडी ठेवायचे. त्या दिवशी मी दररोजप्रमाणे तिथं थांबलो आणि चहा टपरीसमोरील बाकावर बसून चहा पीत बसलो. काही अवजाड वाहन कधीमधी येताना दिसत होती. त्या दिवशी त्या काकांचं मी शेवटचं ग्राहक असेल. त्या काकांनी लगेच त्यांची टपरी बंद केली आणि मला म्हणाले, बाळा, मी आज खूप दमलो, मी निघालो घरला, तू पण जा, वेळ खूप झालाय. मी त्या काकांना हसतच उत्तर देत म्हणालो, हो काका, मी पण निघतो. शिल्लक असलेला ग्लासमधील चहा मी पितच होतो तर एक टेम्पोवाला मला दुरून येताना त्या हायवेने दिसला. तो टेम्पोवाला मला जरा वेगळाच वाटत होता.
तो ताड माझ्याकडेच बघत होता. टेम्पोच्या हँडलवर त्याने फक्त हात ठेवलेले होते, तरी त्याचा टेम्पो सरळ हायवेने व्यवस्थित चालत होता. हा काय प्रकार होता काही कळत नव्हता. कदाचित तो टेम्पोवाला फुल पेलेला असावा म्हणून तो तशी ड्रायव्हिंग करत असावा असा काहीसा विचार करत मीही माझी कार त्या टेम्पोच्या मागोमाग काढली. त्याची मजा घेत आपण घराला वेडा तर नाही ना असे एडेचाळे करतोय असा काहीसा मी मनातच फुटफुटत होतो. त्याचा पुढं अपघातच होणार असा काहीसा विचार करत मी माझी कार तिथंच थांबवण्याचा निर्णय घेतला आणि मी हायवेच्या कडेला लगेच माझी कार थांबवली. आता तो टेम्पोवाला काहीसा माझ्या नजरेपलीकडे गेला. तो काही लांब गेला असेल तर एक भयानक आवाज माझ्या कानी आला. जणू तो टेम्पो पुढे असलेल्या वळणाच्या दरीमध्ये कोसळला असावा असा काहीसा तो आवाज होता. आता तो आवाज ऐकून माझं पूर्ण शरीर भीतीने थरथरू लागले. त्या टेम्पोवाल्याने त्याच्या हाताने त्याचा स्वतःचा जीव गमावला असा मी तोंडातच बडबडत होतो. आता त्या हायवेने पुढं निघण्याची माझी हिंमतच होत नव्हती आणि आता रात्रही खूप झाली होती. घरचे माझी वाट बघत असतील असे विचार माझ्या मनात सतत चालत होते. इथून निघणं गरजेचं आहे असा मनातच निर्णय घेऊन मी माझी कार घेऊन पुढं त्या हायवेने निघालो. तिथून काही लांब निघून आल्यावर मला तो टेम्पोवाला हायवेने समोर पुढे दिसत नव्हता. कदाचित त्याचाच तो अपघात झाला असावा असं मी मनातच फुटफुटत काही वेगात माझी कार पळवत होतो. आणि त्यातच माझ्या कानी एक आवाज आला आणि तो आवाज एका पुरुषाचा वाटत होता. पण कारमध्ये मी तर एकटा बसलो होतो, मग हा आवाज आला कुठून? आणि परत एकदा तो आवाज माझ्या कानी आला, तू आम्हाला बघतोय का? असा काहीसा तो आवाज होता. आणि आता हा आवाज ज्या गतीने माझ्या कानावर पडला होता, जणू तो आवाज माझ्याच कारमधून मागच्या सीटवरून आला असावा. आता तर कारमध्ये मागच्या सीटवर उलटून बघण्याची माझी हिंमतच होत नव्हती. माझे हातपाय आता थरथर कापू लागले होते. तरी मी पूर्ण हिंमत करून ड्रायव्हिंग करत होतो. आणि त्यातच एक वेगळाच आवाज आला, तू मला ओळखलंस का? अरे मागे बघ. तो असा काहीसा बोलत होता आणि तो सांगू लागला, मी तो टेम्पो ड्रायव्हरच. मी आणि माझी पत्नी आमचं काही घरचे सामान घेऊन जाताना त्या हायवेने त्या मागील वळणात माझ्या टेम्पोवरील नियंत्रण ढासळले होते. म्हणून मी आणि माझी पत्नी त्या दरीत टेम्पोसहित कोसळलो होतो. एवढं बोलून तो जोरजोरात हसायला लागला. आता मला खूप राग येत होता, पण मीही काही करू शकत नव्हतो. मी जर इथं कार थांबवली तर ते माझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही हे मला माहीत होते. म्हणून मी न घाबरता धीटपणे माझी ड्रायव्हिंग करत होतो. पण माझा असल्या गोष्टींवर मुळीच विश्वास नव्हता. माझाच काहीसा हा भ्रम असेल असे मला मनातच वाटू लागले. मी कारमध्ये मागच्या सीटवर बघितले पाहिजे असे मला मनातच विचार येऊ लागले.
कदाचित कोणीच नसेल, आपणच मनानेच हा काहीसा विचार करत बसलो असेल, असे प्रश्नही माझ्या मनात आता घर करत होते. म्हणून मी काही पुढं हायवेने गेल्यावर पूर्ण हिंमत करून मी मागे काही क्षण माझ्या भित्र्या नजरेने मागे उलटून बघितले तर माझ्या कारमध्ये एक विचित्र पुरुष, त्याचा पूर्ण चेहरा चेपलेला, त्याचा चेहरा एवढा भयानक दिसत होता जणू त्याचा चेहरा बघताच एखादा मुलगा जागेवरच बेशुद्ध पडला असता. आणि त्याच्यासोबतच एक स्त्री बसलेली होती. तिने हिरवी साडी घातलेली होती. हात पूर्ण काळे पडलेले होते, जणू ती खूप मोठ्या अग्नीमध्ये जळालेली असावी असा काहीसा त्या दोघांचा अवतार होता. आणि आता हा भयानक आणि विचित्र प्रकार बघून मी चांगलाच थक्क झालो. आता काय करावे काही कळतच नव्हते आणि आज पहिल्यांदाच माझ्यासोबत असं घडत होतं. त्यामुळे या क्षणी या भूताटकीमधून बाहेर कसे पळावे काही कळतच नव्हते. मी हायवेला काही कोणी दिसत आहे का बघू लागलो, पण काळ्या कुट्टा अंधाराशिवाय मला हायवेला काहीच कोणी दिसत नव्हते. तसे ते दोघेही कारच्या मागच्या सीटवरून हसू लागले. आता मला आणखीनच भीती वाटू लागली आणि आता बघता बघता त्या मागे कारमध्ये बसलेल्या स्त्रीने तिचे काळेभोर हात माझ्या मानीजवळ आणायला सुरुवात केली. मला आता गार घाम फुटू लागला. मी घाबरतच काही वेगात माझी कार पळवू लागलो आणि जे घडायला नको पाहिजे होतं तेच माझ्यासोबत घडलं. ते दोघेही अतृप्त आत्मे जोरजोरात रडायला लागले. तो आवाज आणि ते त्यांचे विचित्र चेहरे माझ्या डोळ्यासमोर येऊ लागले आणि माझे माझ्या कारवरील नियंत्रण ढासळले आणि माझी कार जाऊन एका मोठ्या झाडाला आदळली. आणि जेव्हा सकाळी मला जाग आली तर मी एका भल्या मोठ्या हॉस्पिटलला होतो. मी साधारण 3 ते 4 दिवस हॉस्पिटललाच होतो. मला खूप मार लागला होता. माझ्या घरचेही माझ्याजवळ उभे होते, पण मी इथं कसा काय आलो होतो मला काही माहीतच नव्हते. जेव्हा हॉस्पिटलमधून रुजू करण्यात आले तेव्हा मी घरी पोहोचल्यावर मी हॉस्पिटलला कसा काय पोहोचलो आणि तुम्ही सर्व कसं काय हॉस्पिटलला आले होते हे सर्व माझ्या घरच्यांना विचारू लागलो. तर माझ्यापेक्षा लहान असलेला माझा भाऊ मला सांगू लागला, अरे दादा, तुझा त्या हायवेला खूप मोठा अपघात झाला होता. सकाळी जेव्हा पोलीस स्टेशनची गाडी आली तेव्हा त्यांनीच तुला हॉस्पिटलला आणले आणि त्यांनीच आम्हालाही कळवले, म्हणून आम्ही सर्वच लगेच हॉस्पिटलला आलो. हे सर्व ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले. पण त्या दिवसपासून मी घरी येताना रात्री अपरात्री माझ्यासोबत मी एकतरी कंपनीतला कामगार माझ्यासोबत घेऊन येतो, त्यालाही मदत होते आणि मीही सुखरूप घरी पोहोचतो. पण माझा अपघात काही भूताटकीमुळे झाला होता आणि माझ्यासोबत त्या रात्री काय प्रकार घडला होता मी अजूनही कोणाला सांगितले नव्हते आणि सांगूनही कोणाला विश्वास पटला नसता हे मला माहीत होते, म्हणून मी कोणाला सांगितलेही नव्हते. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.